विद्यार्थ्यांनो, एक आनंदाची बातमी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. आचारसंहिता आहे, तर लक्षात घ्या, आचारसंहितेपूर्वी दिनांक सोळा मार्च रोजी दैनिक सकाळ, दैनिक लोकमत आणि दैनिक पुढारीमध्ये वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर आरक्षणीय आहे पदसंख्या, अर्हता व इतर अटी शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र अर्हताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज विद्यार्थी मित्रांनो मागवण्यात येत आहे. तर याविषयी जे ॲडव्हर्टाईज आहे त्याविषयी सखोल माहिती आपण घेणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ मोठा होऊ शकतो परंतु तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरेल. तर सर्वात पहिल्यांदा बघूयात ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे. तर सव्वीस एप्रिलपासून ऑनलाईन अर्ज सुरू होतील. सतरा मेपर्यंत तुम्ही सायंकाळी सहापर्यंत फॉर्म भरू शकतात, फी भरू शकतात. जे परीक्षेचं हॉल तिकीट आहे परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्ही डाउनलोड विद्यार्थी मित्रांनो करू शकतात. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आणि ठिकाण हे त्यांची जी ऑफिशियल साईट आहे P C M C India dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर आता एकूण जागा किती आहे, तर लक्षात घ्या, एकूण जागा आहे त्रेचाळीस, बरोबर. त्यांमध्ये जे आरक्षण न्याय दिलं आहे ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. त्यानंतर पुढे जाऊयात. तर आता या ठिकाणी तुम्हाला पदनाम, वेतन श्रेणी, नेमणुकीचे अर्थ काय असेल तर लक्षात घ्या, अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर असे हे पोस्टचं नाव आहे. वेतन श्रेणी जी असणार आहे ती असणार आहे एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे. जर तुम्हाला इन हँड सॅलरी आणि बाकी जर कॅल्क्युलेशन पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवेल. तर सर्वात पहिल्यांदा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण तुम्ही पाहिजे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा कोर्स तुम्ही उत्तीर्ण असला पाहिजे. M S C I T परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. तुमची शारीरिक पात्रता उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे. छाती साधारण एक एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त पाहिजे. त्यानंतर वजन पन्नास किलोग्रॅम आणि दृष्टी चांगली असली पाहिजे. खुल्या प्रवर्गाकरिता उमेदवारांचं जे वय आहे ते तीसपेक्षा अधिक नसलं पाहिजे आणि मागासवर्गीयांकरिता तीन वर्ष तुम्हाला शिथिल आहेत, म्हणजे तेहतीसपेक्षा अधिक नसावं. तर लक्षात घ्या, किंवा संचालक महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून विहित वेळेत करण्यात येणारे प्रवेश नियम तुम्हाला लागू विद्यार्थी मित्रांनो असणार आहेत. आता शारीरिक अर्हतेविषयी या ठिकाणी माहिती दिली. पुरुषांसाठी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे, महिलांसाठी एकशे बासष्ट, वजन पन्नास पन्नास किलोग्रॅम पाहिजे. बाकीचे डिटेल मी तुम्हाला ऑलरेडी दिल्याच आहे. तर या ठिकाणी शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणी देखील तुमची होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पुरुषांकरिता तुम्ही सर्वप्रथम बघून घ्या, सोळाशे मीटर धावणे असेल, गुण तीस. जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या शेहेचाळीस पॉईंट चार वरील उंचीच्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरणे. आरंभ रेषेपासून शिडी वीस फूट अंतरावर असेल. त्यानंतर पन्नास या यासाठी वीस मार्क या ठिकाणी देण्यात आले. त्यानंतर पन्नास किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे वीस गुण. कारण की तुम्हाला हेच काम करायचं आहे तर याच पद्धतीने तुमच्या चाचण्या होतील. वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे वीस गुण.
पुलअप्स मारायचे वीस, दहा मार्क असतील. महिलांसाठी बघा आठशे मीटर धावणे तीस गुण, त्यानंतर जमिनीपासून खिडकी वीस गुण, चाळीस किलोग्राम वजनाची प्रतिकृती घेऊन वीस गुण, गोळाफेक दहा गुण, लांब उडी दहा गुण आणि पुशअप दहा गुण. पुरुषांसाठी पुलअप्स आहे म्हणजे खांबाला लटकून पुलअप्स मारायचे आणि महिलांसाठी पुशअप या ठिकाणी देण्यात आले. त्यानंतर महत्त्वाच्या गोष्टी बघूयात. वयोमर्यादा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितली. परीक्षा शुल्क किती असेल तर जे मागास वर्गातील असेल त्यांकरिता नऊशे आणि खुल्या प्रवर्गातील जे असेल त्यांसाठी एक हजार फी आहे. नॉन रिफंडेबल ही फी विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. कोणत्या कारणास्तव पदभरती स्थगिती किंवा रद्द झाली तर शुल्क उमेदवारांना परत करता येणार नाही, अशी ही अट टाकली त्यांनी. पदाच्या कर्तव्य आणि जबाबदार दिले. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती महापालिकेच्या अग्निशमन विभागात क्षेत्रीय कार्यालयांमध्ये आवश्यकतेनुसार करण्यात येईल. उमेदवारांनी नेमून दिलेले कामकाज व संबंधित अन्य कामकाज करणे बंधनकारक असेल. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची पद्धत आपणा सर्वांनाच माहिती आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल, साईटवर जावं लागेल, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर शुल्क भरलेलं रिटर्न भेटणार नाही. सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर ओ टी पी टाकून तुम्हाला लॉग इन आणि पासवर्ड तुमच्या ईमेल I डीवर भेटून जाईल. तोच लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. या सर्वसाधारण सूचना आहे. त्यानंतर फोटो आणि स्वाक्षरीबद्दल या ठिकाणी माहिती दिली. व्हिडिओ पॉज करा आणि बघून घ्या. त्यानंतर अर्ज भरणे व सादर करण्याबाबत आवश्यक सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. परीक्षा निवड आणि पद्धती आपण बघूयात आता या ठिकाणी. तर लक्षात घ्या, परीक्षा तुमची घेतली जाणार नाही. परीक्षेचं स्वरूप बघून घ्या. अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्यूअर या पदासाठी परीक्षा घेण्याची नीती झाल्यास ती खालीलप्रमाणे असेल. सामान्य ज्ञान बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी शंभर प्रश्न असणार आहे. या ठिकाणी बघू शकता. मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता प्रत्येकी पंधरा क्वेश्चन म्हणजे हे किती झाले, साठ क्वेश्चन झाले साठ मार्कांसाठी. त्यानंतर अग्निशमन विषयाविषयी चाळीस प्रश्न असेल चाळीस गुणांसाठी. आपण भविष्यात ना हे जे टेक्निकल क्वेश्चन आहे त्यावर देखील क्वेश्चन टेस्ट सिरीज घेऊन येऊयात, म्हणजे नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर बघूयात पुढे सर्वसाधारण अटी आणि शर्ती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देण्यात आले आहेत. आता महत्त्वाचं काय आहे की परीक्षा पॅटर्न या ठिकाणी समजून घ्या. अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला मी सांगतो आता. तर लक्षात घ्या, सामान्य ज्ञानाचं जर तुम्हाला तयारी कश-, करायचं असेल तर सामान्याचा जो बेसिक सिलेबस असतो त्यांमध्ये राज्यघटना असते, इतिहास भूगोल असतो, समाजसुधारक असतात, अर्थव्यवस्था असते किंवा नसते, त्यानंतर मिक्स सामान्य ज्ञान, म्हणजे एवढं तुम्हाला तयारी करायची. जर कमी वेळात जर चांगला तयारी करायची असेल तर आपल्याकडे चार हजार प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. याची प्राईस आहे नव्याण्णव रुपये, हे तुम्ही परचेस करू शकता. याकरिता त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इंग्लिशची जर तुम्हाला पर्टिक्युलर तयारी करायची असेल तर इंग्लिशची Question Bank आपल्याकडे चॅप्टर वाईज या ठिकाणी क्वेश्चन दिलेत. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट देखील आहे. ऑनलाईन टेस्ट तुम्ही गुगल क्रोमद्वारे टेस्ट देऊ शकता. एकूण अकराशे प्लस प्रश्न, प्राईस आहे एकशे एकोणतीस. त्यानंतर ॲप्टिट्यूडची Question Bank, यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाच बुद्धिमत्ता चाचणी हे सर्व टॉपिक आपण कव्हर केलेत. एकूण तेराशे प्लस प्रश्न असणार आहेत. याची देखील प्राईस आहे एकशे एकोणतीस. तयारी करताना काय करा, एक पर्टिक्युलर टॉपिक निवडा, त्याची तयारी करताना जर तुमच्याकडे बुक असेल तर बुकमधून तयारी करा. ती तयारी झाल्यानंतर तुम्ही जे ॲडिशनल कंटेंट आहे त्याकरिता ह्या ज्या Question Bank आहेत ते घेऊ शकता. मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता एकतीस टॉपिक आहे, त्या टॉपिकवर प्रत्येकी पंधरा क्वेश्चन आपण दिले. त्यासोबत ऑनलाईन टेस्ट आणि मिक्स टेस्ट देखील आहेत. असे एकूण अठराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस. त्यासोबत जर तुम्हाला चालू घडामोडी जर घ्यायचे असेल तर जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी देखील तुम्हाला भेटेल. याकरिता मी तुम्हाला आवर्जून सांगेल की रोज सकाळी सात वाजता चालू घडामोडींचा व्हिडिओ येत असतो, तो तुम्ही डेली बघत चला, तुम्हाला सेपरेट काही तयार करायची गरज पडणार नाही. हे सर्व झाल्यानंतर जर तुम्हाला मॉक टेस्ट द्यायची असेल तर आपल्याकडे एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहे. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेत मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. त्यानंतर दहा फुल लेंथ टेस्ट आहे, म्हणजे प्रत्येकी पंचवीस क्वेश्चन, मराठी पंचवीस, इंग्लिश पंचवीस, बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस आणि इंग्लिश पंचवीस अशी शंभर मार्काच्या दहा टेस्ट आहे. आणि पाठीमागे जेवढे पेपर झाले त्यांचे देखील पी डी एफ तुम्हाला भेटेल. यापैकी कोणताही मटेरियल पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करून द्या आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की आपण अपकमिंग डेजमध्ये Question Bank देखील डेली बेसिसवर आपण आपल्याकरिता आणणार आहोत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपले जेवढेही फ्रेंड्स विद्यार्थी असतील त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.